नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे झटपट तयार होणारी खमंग व चविष्ट खोबऱ्याची chutney. बनवायलाही अगदी सोपी आणि चवीलाही अप्रतिम लागते. फ्रीजमध्ये महिनाभर व फ्रीजच्या बाहेर 2 ते 3 दिवस आरामात टिकते. अशी ही खमंग व चविष्ट chutney तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा वडापाव, इडली, डोसा, ढोकळे यासोबत देखील खाऊ शकता. चला तर ही chutney कशी बनवायची ते आपण बघू. chutney बनवण्यासाठी येथे मी वाळलेली 1 वाटी खोबरे बारीक चिरून घेतलेले आहे. तसेच 15 ते 20 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता हे दोन्हीही पदार्थ मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये टाकायचे. यात आता 1 चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ टाकू. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला छान जाडसर वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने chutney जाडसर ठेवायची आहे. chutney बारीक करताना तेलाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तयार झाली आहे आपली खमंग व चविष्ट खोबऱ्याची chutney. आहे ना बनवायला ही अगदी सोपी. मग तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलवर अशाच खमंग, चविष्ट व पौष्टिक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या. recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.